नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती असेल की लाडकी बहीण योजनेच्या जितक्याही लाभार्थी महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करण्यासाठी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख होती. परंतु आपल्या महिला व बाल विकास खात्याच्या मंत्री अदिती तटकरे यांनी काल ट्विटरवरती ट्विट करून सांगितलं आहे की ही जी अठरा नोव्हेंबर तारखेची आपण डेडलाईन दिली होती ती वाढवून आता आपण एकतीस डिसेंबरपर्यंत केलेली आहे. आता प्रश्न राहिला आहे की ज्या महिलांचे वडील हयात नाही आहेत किंवा पती हयात नाही आहेत किंवा डिवोर्स झाला आहे अशा महिलांनी ई के वाय सी कशी करायची, तर त्यांनी त्या ट्विटमध्ये त्याचंही उत्तर मेन्शन केलं आहे की त्यांनी स्वतःची ई के वाय सी करायची आहे. स्वतःची ई के वाय सी करायची आहे म्हणजेच आपल्याला तिथे स्वतःचा आधार नंबर टाकायचा आहे की कोणाचा हे टाकायचा आहे हे तिथे त्यांनी सांगितलेलं नाही, परंतु त्यांनी तिथे सांगितलेलं आहे की स्वतःची ई के वाय सी करायची आहे आणि आपले वडील हयात नसलेले किंवा पती हयात नसेल किंवा डिवोर्सचे जे काही कागदपत्र असतील ते आपल्या जिल्ह्याच्या महिला आणि बाल विकासचं जे ऑफिस आहे तिथल्या त्या अधिकाऱ्यांना आपले जे लीगल डॉक्युमेंट जे आहे ते तिथे त्यांना जाऊन सबमिट करायचे. म्हणजे आपल्याला ऑनलाईन तिथे कोणताही ऑप्शन बघायला मिळत नाही डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी, आपल्याला ऑफलाईन जाऊन आपले ते डॉक्युमेंट जे आहे ते तिकडे जाऊन सबमिट करायचे आहेत. तर चला आता आपण बघूया ट्विटरवरती त्यांनी काय ट्विट केलं होतं. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही त्यांनी ट्विट केलं होतं, मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana E K Y C मुदतवाढ, म्हणजे आपल्याला तारखेमध्ये वाढ करण्यात आली आहे. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे आपल्याला थर्टी फर्स्ट डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाही आहेत किंवा घटस्फोट झाला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई के वाय सी करावे. आता स्वतःचे ई के वाय सी करावे म्हणजेच जिथं लाभार्थी आणि पतीच्या किंवा वडिलांचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे तिथे दोन्ही ठिकाणी स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे की अजून कोणाचा टाका आहे याबद्दल तर शंकाच आहे. व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करायचे आहे. म्हणजे आपल्याला ऑफलाईन जाऊन आपले कागदपत्र जे आहेत ते सबमिट करायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये थोडासा गोंधळ आहे की तिथे के वाय सी करताना आपल्या दोन्ही ठिकाणी स्वतःचा आधार नंबर टाकायचा आहे की आपल्या घरातल्या कोण मोठा व्यक्ती असेल, कर्ता व्यक्ती असेल तर त्याचा टाकायचा आहे, याबद्दल थोडी शंका आहे. जर त्याच्यावरती काही अपडेट आले तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्की कळवेन. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच आपल्या चॅनलवरती व्हिडिओज येत असतात नवनवीन लाडक्या बहिणी संदर्भात पण तुम्हाला अपडेट चॅनलवरून मिळत जातील. तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.